नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सूरज मुखे तुमचं Farming Babaji चॅनलवरती स्वागत करतो. आत्ता मी पर्पल शेवंतीच्या प्लॉटमध्ये आहेत आणि हे साहेब आहेत, यांचा आपण याआधी व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही. ऑर्गॅनिकमध्ये म्हणजे बऱ्यापैकी स्लरी वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिकमध्ये औषधं बनवतात, स्वतः बनवतात स्वतःच्या शेडमध्ये आणि तेचच वापर करून त्यांच्या शेतामध्ये वापरतात ते. आणि ही पर्पल शेवंतीची व्हरायटी आहे, ही शेतकऱ्यांना रेट चांगला देते, उत्पन्न चांगलं देते आणि जवळपास वर्षभर याची फुलाची तोडणी करता येते. याबद्दलची संपूर्ण माहिती सरांकडे घेऊ. सर, आपली एकदा फक्त ओळख करून द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझं नाव कुलदीप सीताराम चव्हाण, मुक्काम पोस्ट वडज, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
एक शेतीमध्ये शेती कधीपासून तुम्ही करताय, याआधी काय करत होते?
साधारणतः मी दोन हजार तेवीसपासून शेती या क्षेत्रामध्ये आहे. त्याच्यापूर्वी मी ॲज अ सोशल मोबिलायझर म्हणून बायप या नावाजलेल्या एन जी ओमध्ये काम करत होतो. दोन हजार सोळापासून मी त्या एन जी ओमध्ये काम करत होतो.
आता पूर्णपणे आपण शेतीमध्येच करताय?
हो, आता मी पूर्ण वेळ शेतीमध्ये काम करत आहे. शेवंती प्रकारामध्ये ही पर्पल ही व्हरायटी आहे. तशा शेवंतीमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी आहे, त्याच्यापैकी मी पर्पल ह्या व्हरायटीची निवड केली होती आणि साधारणतः दहा डिसेंबर दोन हजार चोवीसला ह्या याची लागवड केलेली आहे.
याच्यामध्ये पण वेगवेगळे काय प्रकार असतात कंपन्यांनुसार काय?
हो, याच्यामध्ये भरपूर सारे प्रकार आहेत. याच्यामध्ये भाग्यश्री व्हाईट आहे, त्याच्यानंतर भाग्यश्री रेड आहे, ब भाग्यश्री येलो आहे, त्याच्यानंतर मेघना ऑरेंज आहे, मेघनाची आणखीन एक व्हरायटी आहे. अशा खूप साऱ्या म्हणजे खूप साऱ्या म्हटलं तरी आपण एक पन्नास ते साठ प्रकारच्या शेवंतीमध्ये व्हरायटी आहेत.
आणि यांचं नियोजन सारखंच असतं जवळपास?
प्रत्येक शेवंतीचं नियोजन हे वेगळं वेगळं असतं, काही सीझन वाईज असतात.
वेगळे.
तसं
बरं, आता आपण पर्पल शेवंतीविषयी माहिती घेऊ.
हां,
तर ही जी व्हरायटी, याला जमीन कशी लागते, कधी लागवड केली पाहिजे?
हिला जमीन मध्यम ते हलक्या स्वरूपाची किंवा भारी जमीन चालू शकते, कोणत्याही जमिनीत चालतं.
कोणत्याही जमीन चालते?
साधारणतः याची लागवड जी आहे ही ऑक्टोबर एंडिंगपासून तर जानेवारीच्या एंडिंगपर्यंत केली जाते आणि त्यानंतर हे चांगली योग्य निगा राखली तर वर्षभर आपल्याला उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे.
हम्म. जी लागवड करू किती बाय किती वरती बेड मारावे लागतात हे?
साधारणतः याचे जे बेड आहेत हे आपण साडेचार फुटाचे बेड पाडलेले आहेत. त्यानंतर ही जी लागवड आहे ही आपण झिगझॅग पद्धतीने सव्वा फुटावर केलेली आहे.
सव्वा फुटावरती. ही रोपं नर्सरीतून डायरेक्ट येतात आपल्याकडं?
हो, सव्वा फुट. हो, ही साधारणतः नर्सरीतून आपण रोपं आणतो. दोन रुपये ऐंशी पैसेला आपल्याला एक हुंडी पडते याची. एकरी साधारणतः याच्या बारा हजार रोपांची लागवड करावी लागते.
ज्यावेळेस लागवड करू त्यावेळेस काय काय काळजी घ्यावी लागते, भेसळ डोस कोणता द्यावा लागतो?
सुरुवातीला जर आपण विचार केला तर लॉंग टर्मचं पीक असल्यामुळं आपण याला शेणखत, लेंडी खत याचा बेसल डोसमध्ये वापर केला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला काही दहा सव्वीस असेल, त्यानंतर अठराशे चाळीस असेल, हे फर्टिलायझर आपण याच्यामध्ये वापरू शकतो बेसल डोसमध्ये. शेवंतीची ही जी व्हरायटी आहे सहसा ही कोणत्याही रोगाला लवकर बळी पडत नाही. त्याच्यामुळे याला फुलं येण्याच्या कालावधीपर्यंत जे आपण मावा, तुडतुडा हे जे रोग आहेत याचा फ शक्यतो प्रादुर्भाव होतो आणि फुलं ज्या वेळेस याला लागतात तेव्हा अळीचा वगैरे याच्यावर प्रादुर्भाव दिसून येतो. तर त्या दृष्टीने आपण याला फवारणी वगैरे याचं नियोजन केलं पाहिजे. मावा आणि थ्रिप्स त्याच्याचबरोबर एक पानं वगैरे जे आहेत, फुलं जे आहेत ही पूर्ण चिकट होतात, त्याला चिकटा असं म्हटलं जातं आमच्याकडे. तर तो चिकटा वगैरे याचा प्रादुर्भाव दिसतो. त्यानंतर खूपच मोठ्या प्रमाणात जर पाऊस झाला तर काही प्रमाण काही अंशी प्रमाणामध्ये त्याच्यावर ब्लॅक स्प स्पॉट वगैरे येणं किंवा करपा हे हे जे प्रादुर्भाव आहेत ते दिसतात. त्यावेळेस थोडंसं रोको किंवा इतर जे औषधं आहेत त्याचा फवारणी केल्यानंतर ते सगळं आपल्याला कव्हर होऊन जातं.
ह्या व्हरायटीसाठी पाण्याची किती आवश्यकता असते, किती पाणी द्यावं लागतं?
सुरुवातीच्या कालाम कालावधीमध्ये म्हणजे जोपर्यंत याला कळ्या वगैरे निघत नाही तोपर्यंत याला जास्त पाण्याची आवश्यकता नसते. त्यानंतर आपण पाण्याचं व्यवस्थापन म्हणजे एक साधारणतः दोन दिवसाआड, जसं उन्हाळा जास्त प्रमाणात असेल तर दिवसाआड किंवा दोन दिवसाआड आपण एक ते दोन तास त्याला पाणी सोडलं पाहिजे.
तुम्ही मल्चिंग आतरत नाही खाली, याचं कारण काय मल्चिंग न आतरण्याचं?
हां, यात याला आपण मल्चिंग वापरत नाही. याचं कारण म्हणजे असं की ही शेवंती जी आहे याला प्रत्येक वेळेला हे नवीन नवीन फुटवे निघत असतात, त्याच्यामुळे याला आपण मल्चिंग वापरत नाही.
म्हणजे मित्रांनो, जेव्हा खालून एकदा वरती आली आणि जे पहिले फुलं तोडली त्यानंतर परत खालून फुटवे यायला सुरुवात होते.
हो, पुन्हा खालून नवीन फुटवे येतात,
आणि जेव्हा मल्चिंग टाकू तेव्हा ते खालून फुटवे नाही निघणार.
फुटवे निघणार नाहीत. आणि ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की इतर व्हरायटी ज्या आहेत त्याची फुलं लहान लहान होत जातात किंवा कालांतराने ती खराब व्हायला लागतात. तसं याला प्रत्येक वेळेला नवीन फुल येत असल्यामुळं मार्केटमध्ये याला चांगल्या प्रकारची मागणी आहे.
लागवड केल्यानंतर पहिली जे तोडा येतो तो किती दिवसानंतर येतो?
लागवडीनंतर साधारणतः दोन ते अडीच महिन्यानंतर पहिला तोडा येतो. त्याच्यानंतर पूर्ण दहा महिन्यापर्यंत त्यानंतर कंटिन्युअसली आपल्याला उत्पन्न घेता येतं.
किती दिवसाला परत तोडा चालू होतो?
हा तोडा आपला साधारणतः पाच ते सहा दिवसाला पुन्हा दुसरा तोडा चालू होत असतो.
तोडा झाल्यानंतर कोणत्या औषधं, स्लरी वगैरे सोडावी लागते काय?
साधारणतः याचा तोडा झाल्यानंतर आपण याला स्लरी वगैरे देत असतो. त्याच्यामध्ये जीवामृत आहे, कोंबड खत आहे, सरकी पीचची स्लरी आहे, ह्या स्लरी आपण देत असतो. त्याच्याचबरोबर काही काही प्रमाणामध्ये वॉटर सोल्युबल खतं ज जसे की आपण तेरा चाळीस तेरा, झिरो शेहेचाळीस या प्रकारचे, झिरो नऊ शेहेचाळीस वगैरे ह्या प्रकारचे आपण वॉटर सोल्युबल खतं आपण देत असतो. त्याच्यामुळे काय होतं, फुटवे चांगले होतात, त्याचबरोबर फुलांची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी वाढण्यास मदत होते.
हम्म. हम्म.
फुलांची साईज वगैरे योग्य प्रकारे होत असते.
याच्यामध्ये फवारणीचं काय नियोजन घ्यावं लागतं?
याच्यामध्ये फवारणीला आपल्याला साध्यात साधं बुरशीनाशक आणि कीटकनाशक याच्या व्यतिरिक्त दुसरी काही फवारणी करण्याची गरज पडत नाही.
हे झालं रासायनिकमध्ये.
अ, केमी अ, त्याच्या हेच रासायनिकमध्ये झालं. त्याच्यानंतर आपण जर ऑर्गॅनिकमध्ये याचा जर विचार केला तर दशपर्णी अर्क असेल, नीम अर्क असेल, अ, त्यानंतर फिश ऑइल असेल, याचा आपण वापर करतो करू शकतो.
हम्म.
त्याच्यामुळे काय होतं की अ, जे मावा तुडतुडा आहे याचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात दिसून येतो. फिश ऑइल जर आपण वापरलं तर याच्यात फुटव्यांची संख्या वगैरे जी आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये दिसून येते.
तुम्ही कोणत्या प्रमाणात म्हणजे करता की पूर्णपणे ऑर्गॅनिक करता, रासायनिक वापरता, कशा प्रकारे नियोजन करता?
नाही, अ, माझं नियोजन जे आहे तर मी या ठिकाणी अ, साधारणतः एक सत्तर टक्क्यापर्यंत मी ऑर्गॅनिक वापरतो. तीस टक्क्यामध्ये ज्यावेळेस खूपच गरज पडेल त्यावेळेस केमिकलचा मी या ठिकाणी वापर करत असतो.
पहिले जे आपल्याला वॉटर सोल्युबल सो सोडायचे सुरुवातीला, म्हणजे चांगली वाढ व्हायला, फुटवे चांगले यायला, त्यानंतर चांगलं फुलं यायला, तर कसं टप्प्याटप्प्यानुसार कोणते कोणते वापरतात?
हां. हां. सुरुवातीला आपण अ, याच्यामध्ये अ, बेसल डोस टाकला तर त्याच्यानंतर आपण बारा एकसष्ट असेल, त्यानंतर अ, तेरा झिरो पंचेचाळीस असेल, ह्या खत वॉटर सोल्युबल खतांचा वापर करतो. त्याचबरोबरीने आपण याच्यामध्ये जीवामृत स्लरी आहे, कोंबड खत स्लरी आहे, गांडूळ खत स्लरी आहे, त्यानंतर व्हर्मी वॉश याचा आपण वापर करतो. त्यानंतर बॅक्टेरियांमध्ये आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, त्याच्यानंतर वेस्ट डिकम्पोजर, ऑर्गॅनिक म एन पी के यांचा आपण या ठिकाणी वापर करतो.
हे कितव्या कितव्या दिवसाला
अ, याचा आपण आठवड्यातून एकदा वापर करत असतो.
कर म्हणजे सोडत असतं वॉटर सोल्युबल?
हो, वॉटर सोल्युबल सोड त्या पद्धतीने आपण सोडतच असतो. साधारणतः अ, पिकाच्या वाढीनुसार आपण वीस लिटरपासून तर शंभर लिटरपर्यंत प्रत्येक महिन्याला आपण सोडत असतो.
त्याचा तुम्हाला काय जाणवलं आहे की तुम्ही रासायनिक कमी वापरता आता आणि आता ऑर्गॅनिक वापरता, तर याचा फरक काय जाणवला तुमच्या पिकावरती, खर्चामध्ये काय फरक जाणवला
हां. अ, माझ्या खर्चामध्ये तसं जर म्हणायला गेलं तर एक चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंतची, तीस ते चाळीस टक्क्यापर्यंतची अ, बचत झालेली आहे.
आणि उत्पन्नामध्ये?
अ, उत्पन्नामध्ये मला अ, कुठल्याही प्रकारचं अ, फरक दिसून आलेला नाही. जेवढं आपण उत्पादन सरासरी निघतं तेवढंच उत्पादन मला या ठिकाणी अ, दिसत आहे. काही अंशी वातावरणाचा अ, परिणाम होऊ शकतो. वातावरणानुसार काही प वेळेला अ, थोडंफार पुढं मागं होतं, पण उत्पन्नामध्ये असा फारसा काही अ, तफावत येत नाही. याचं मार्केट जे आहे तर आता आम्हाला इथं अ, दादर असेल, कल्याण असेल, हे आम्हाला मार्केट या ठिकाणी आहे. त्याचबरोबर आपलं पुण्याचं पुण्यालाही मार्केट आहे.
हम्म.
त्याच्यानंतर अ, काही प्रमाणात इथं क जागेवर पण आमच्याकडून काही व्यापारी लोकं खरेदी करतात. ते अगदी अ, गुजरात, त्यानंतर बँगलोर वगैरे या ठिकाणी माल पाठवत असतात. बँगलोर, हैदराबाद या ठिकाणी पण या फुलांची बऱ्यापैकी मागणी असते.
तोड्याचं नियोजन कसं करायला लागतं, म्हणजे मार्केट कधी मिळेल अशा हिशोबाने?
अ, आपण साधारणतः गणपती असेल, त्यानंतर दसरा असेल, दिवाळी असेल, त्यानंतर येणारे मधले छोटे-मोठे जे काही सण असतात त्यावेळेस याला मार्केट चांगल्या प्रकारे असतं. अगदी गेल्या वर्षीचा जर विचार केला तर गणपती अ, नंतर म्हणजे दिवाळी दसऱ्याच्या पिरियडमध्ये अ, अगदी तीनशे रुपये किलोपर्यंत पण याला मार्केट मिळालेलं आहे.
हां, पण तो तेवढाच पिरियड असतो, एक दोन तोडेच होत असेल तुमची त्याच्यात.
हो, तो एक दोन तोडे त्याच्यामध्ये होतात. इतर टायमाला आपल्याला अ, कमीत कमी पर अगदी दहा रुपयापासूनही आपल्याला किलोला मार्केट भेटतं.
एकरीनुसार आपण जर विचार केला ह्या व्हरायटीचा तर यातनं उत्पादन किती निघते एका तोड्याला?
अ, तसं जर विचार केला तर एकरी साधारणतः याचे उत्पादन जे आहे ते बारा ते तेरा टनापर्यंत निघू शकतं. शेवटपर्यंत आपण बारा ते तेरा टन एका एकरमधून उत्पादन घेऊ शकतो.
शेवटपर्यंत बारा टन काढू शकतो याच्यामधनं.
हो, बारा टन उत्पादन काढू शकतो.
एक वर्षभर पूर्ण चालतं.
हो.
हम्म, हम्म. आणि याला खर्च किती होतो? तुम्ही कि-, तुम्हाला किती खर्च होतो एक एकरला?
अ, माझा आत्ता साधारणतः याचा लागवडीपासून अ, रोपांचा याचा खर्च अ, जास्त प्रमाणात येतो. क त्यानंतर बाकीचं मजुरी आणि अ, खतं, औषधं वगैरे याचा जर विचार केला तर साधारणतः वर्षभरासाठी याला ऐंशी ते नव्वद हजाराचा खर्च होणार आहे माझा.
म्हणजे पूर्ण म-, मशागती, पूर्व मशागतीपासून तर शेवटपर्यंत.
हो, मशा पूर्व मशागतीपासून जर आपण विचार केला तर साधारणतः अ, एक लाखाच्या आसपास आपला याचा खर्च होणार आहे.
आणि यातनं एक उत्पादन किती मिळतं, उत्पन्न?
अ, उत्पन्नाचं जर आपण म्हटलं तर अ, आत्तापर्यंतचं मी जसं अ, ह्या उत्प ह्या फुलांची लागवड करतो आहे तर त्याच्यानुसार अ, माझा असा अनुभव आहे की अगदी दहा रुपये किलोपासून तर अगदी दोनशे साठ ते ऐंशी नव्वद रुपयापर्यंत, म्हणजे दोनशे ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत किलोला याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यामुळे याचं जे व उत्पन्न आहे तर ते अ, एकरी आपण सात ते आठ लाखापर्यंत उत्पन्न घेऊ शकतो.
म्हणजे फक्त एक लाखाचा खर्च करून, अ, सात ते आठ लाखापर्यंत उत्पन्न होऊ शकतं आपल्याला.
हो, उत्पन्न होऊ शकतं.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल ह्या व्हरायटीची लागवड करायला?
फुलशेती जर करायची असेल तर शेतकऱ्यांनी अ, लागवडीसाठी याला प्रेफरन्स द्यावा असं मला वाटतं. कारण अगदी कमी खर्चामध्ये पण आपण अ, योग्य नियोजन जर केलं तर आपण बऱ्यापैकी याचा वा- अ, चांगल्यात चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपण यापासून घेऊ शकतो.
इतर पिकांपेक्षा फुलशेतीमध्ये वेगळ्या अडचणी काय मजुरांच्या, किंवा आता म-, मधी आपल्याला गवत येतं त्याला खुरपणीला वगैरे असा
हं, हं. हां, हां. अ, फुलशेतीमध्ये तशा अडचणी म्हणजे मुख्य अडचण ही मजुरांचीच आहे. कारण अ, फुलं तोडण्याचं काम हे थोडी किचकट प्रक्रिया असल्यामुळं अ, मजूर भेटणं अ, तेवढंसं शक्य होत नाही. तर ती एक प्रामुख्याने अडचण आहे. त्याच्यानंतर खुरपणी वगैरे ह्या गोष्टी अ, आपण करू शकतो. त्याच्यानंतर थोडं या पॉवर टिलर वगैरे हे छोट्याशा यांत्रिकीकरणाच्या साहित्यांचा वापर आपण खुरपणीसाठी करू शकतो.
किती वेळा तो फु-, खुरपणी करावी लागते याला?
अ, याची खुरपणी साधारणतः वर्षभरामध्ये कमीत कमी याच्या सहा ते सात खुरपण्या अ, होतातच, कराव्याच लागतात.
करावे लागतात. पॉवर टिलरने नाही होत का?
पॉवर टिलरनी अ, जोपर्यंत अ, लहान प्रमाणात आहे तोपर्यंत पॉवर टिलर घालू शकतो. त्यानंतर फुटवा झाल्यावर त्याच्यामध्ये पॉवर टिलर जाणं शक्य होत नाही.
नंतर एकदा फुटवा झाल्यावरती नाही होत. शेतकरी मित्रांनो, पर्पल शेवंतीविषयीची आपण जवळपास सगळी माहिती सरांकडून घेतली आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर यामुळे मध्ये मिळणारं उत्पन्न याबद्दलही माहिती घेतली. यामध्ये फक्त तुम्हाला मजुरांची थोडीशी अडचण येईल, पण घरची जर माणसं असेल तर त्यावरही आपण मात करू शकतो.
मात करू शकतो.
हम्म.
आणि फुलशेती ही नक्कीच फायद्याची आहे, कारण एक वर्षभर चालती, थोडीफार मशागत करावी लागते मध्ये आणि ते एकाच प्लॉटवरती एक वर्षभर थोडं थोडं करून चांगल्या प्रकारे उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. तर साहेबांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिलेली. भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये एका चांगल्या माहितीसोबत. धन्यवाद.